हे पीठ आपण जेवढं चांगलं मळून घेऊ तेवढी भाकर उलत नाही, काहीच नाही, चांगली येते, थापता बी व्यवस्थित येते. तरी बघा पीठ आता हे मळून घेतलं.
पुन्हा एकदा आपल्या आवी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर सकाळचे आता 9 वाजलेले आहे आणि आज लवकर पाणी मारून आलेलं आहे आणि आज तुम्हाला दाखवतो बाजरीची भाकर कशी करतात. तर इकडं वहिनीच्या बाजरीच्या भाकरी चालू आहे मस्त बाकी.
बाजरी भाकरी करायची आहे. हे बघा ते बाजरीचं पीठ आहे, ते घेतलं आपण. त्याच्यात हे पाणी, याच्यात मीठ टाकलं तर आपण हे पीठ चांगलं मळून घेऊ. हे बघा, तर हे बघा हे पीठ चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे आता. हे पीठ आपण जेवढं चांगलं मळून घेऊ तेवढी भाकर उलत नाही, काहीच नाही, चांगली येते, थापता बी व्यवस्थित येते. तरी बघा पीठ आता हे मळून घेतलं. आता आपण याची भाकर थापू. आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा आपण उंडा घ्यायचा. तर हे बघा या पद्धतीने आपण अशी भाकर थापायची. जास्त जाड बी नाही करायची आणि जास्त पातळ बी नाही. हे बघा आपली भाकर आता थापून झालेली आहे. आता तव्यावर टाकलेली भाकर आता ही भाजलेली आहे, तिला आता खाली लावू आपण आरावर.
आता मावी कांदा.
आरावर भाकर जर भाजली ना तर एकदम खरपूस लागती. गॅसपेक्षा चुलीवरची भाकरी एकदम भारी लागते. हे बघा आता ही साईड आपण
मम्मी मला बोलले दे.
थांबा अशी टाकायची आणि वरतून याला पाणी लावायचं.
मम्मी भाकर बोलले दे, बोलले दे,
थांबा, हे बघू शकता तुम्ही.
बोलले दे.
थांब ना. हे बघा आपली खालची भाकर पण आता व्यवस्थित भाजलेली आहे.
बाजरी भाकरीला एकदाच हे करावं लागत आहे, पोळीसारखं तिला तिला नाही हे करावं लागत, उलटावं नाही लागत तिला. हे बघू शकता, हे बघा आपली भाकर भाजून तयार झालेली आहे.
मला.
चला तर आता आपल्या भाकरी झालेल्या आहे, एकच भाकर राहिली आता. त्यासोबत आता मी आज बटाट्याची भाजी करेल. आणि सकाळचा टाईम आहे आपला, तर सकाळी लवकरच स्वयंपाक नाही केला आज, कारण आज आपल्या मिस्त्रीला स्वयंपाक नव्हता द्यायचा, ते आज तिकडे गेले दुसरीकडं, नाही तर त्यांना सकाळी सकाळी द्यावा लागतो. त्याच्यामुळं आज टाईम होता म्हणून मग म्हणलं आज चुलीवरच भाकरी करू आपण आज. तर हे बघा भाकरी झालेली आहे. त्याचसोबत आता गरम गरम बटाट्याची भाजी. अशा प्रकारे आज बाजरीच्या भाकरी तयार केलेल्या आहे आपण. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.